नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij Mahavitaran. खरं तर या कार्यालयाच्या आणि या कार्यालयाच्या कामाच्या पद्धतीबद्दल नेहमीच सुरस कथा ऐकायला मिळतात, कारण कार्यालय तेवढं तत्पर आणि तेवढं कर्तव्यदक्ष आहे. आपण हे जे समोर चित्र दिसतंय ते सध्या केज शहरातील बहुतांश घरामध्ये अशाच प्रकारचं चित्र आहे. कधी कमी दाबाने तर कधी उच्च दाबाने विद्युत पुरवठा हा घराघरात पोहोचत आहे. शहरातील फुलेनगर असेल किंवा आदर्श कॉलनी असेल, समतानगर असेल, अहिल्यादेवीनगर असेल, या भागामध्ये लाईट कधी येणार आणि कधी जाणार याचं कसल्याही प्रकारचं वेळापत्रक नाही. उघड्या सताड असलेल्या डी पी आणि विशेष म्हणजे पाणी पुरवठा योजना ज्या ठिकाणाहून कार्यान्वित आहे त्या ठिकाणी तर आपण पाहताय ते चित्र आहे. अगदी प्रवेशद्वारालाच अशा प्रकारचा हा जो समोरचा देखावा दिसतोय तो उघड्या डी पीचा आहे आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी धोकाही निर्माण होऊ शकतो हे आपण पाहू शकता. बल्ब कसल्याही प्रकारचे व्यवस्थित लागत नाहीत, पाण्याच्या मोटारीही चालत नाहीत. मग पावसाळापूर्व जे काही मेंटेनन्ससाठी लाखो रुपये खर्च केलेले असतात त्याचं काय? लाईट एक तास दोन तास अशी नियमित राहिली असं केज शहरामध्ये चित्र नाही. मग नेमकं असं का होतंय आणि काय कमतरता आहे याकडे अद्यापर्यंत तरी कुणाचं लक्ष गेलेलं नाही किंवा लक्ष जाऊनही त्यामध्ये सुधारणा होताना दिसत नाही. आणि एकाच पोलवरून अगदी पंचवीस पंचवीस घरांना कनेक्शन देण्याचा पराक्रमसुद्धा केज शहरामध्येच दिसतोय. एवढंच नव्हे तर अगदी राज्य रस्त्यावर हे जे पोल आहेत त्या पोलवर कशा प्रकारे वेलींनी आपले साम्राज्य पसरले आहे हेही आपण पाहू शकता. मात्र पावसाळापूर्व मेंटेनन्स हे फक्त कागदावरच दिसतंय, त्यामुळे अशा प्रकारची अवस्था केज शहरामध्ये होते. हा उमरी रोडवरील हा जो भाग आहे एकाच पोलवरून किमान पंचवीस कनेक्शन या ठिकाणी दिलेले आहेत. वाकलेले पोल आहेत, लोंबकळलेल्या तारा आहेत आणि कमी दाबाने होणारा विद्युत पुरवठा आहे. त्यामुळे केज शहरातील बहुतांश नागरिक या प्रकाराला कंटाळले आहेत.
मात्र महावितरणला याचे कसल्याही प्रकारचे घेणे देणे राहिलेले नाही.